हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांची जी संकष्टी चतुर्थी आहे ना, ती या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे बरं का. आणि उपवास असू नाहीतर नसू, सगळ्यांनी हे उपाय करायचे आहे. यापूर्वीचा आत्ता देखील या मागचा व्हिडिओ मी तुम्हाला जो दिला होता त्यामध्ये आईने मुलांसाठी करायचा रामबाण उपाय सांगितलेला आहे. पण तो उपाय गुप्तपणे करायचा आहे प्रत्येक आईने येणाऱ्या नवीन वर्षामध्ये. आणि आत्ता या दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही गोष्टी निगेटिव्हिटी मुलांच्या बाबतीत घडल्या तर त्या या उपायाने दूर होतील. याशिवाय आज संकष्टी चतुर्थी जी आहे ती बुधवारी आलेली आहे आणि बुध पुष्य नक्षत्र योग घडवत आहे. म्हणूनच या दिवशी जे आपण उपाय करू ते सिद्ध होणार आहेत. आणि महाउपायामध्ये कितीही साधा उपाय असू दे तर त्याचा उपाय जो परिणामी महाउपायच ठरणार आहे. तर सर्वप्रथम आज आपण काय करायचं आहे, श्री गणेशाची आराधना करायची आहे. मनोमन सतत श्री गणेशाचं नाव घ्यायचं आहे. शंभर ग्रॅम गूळ आणि चण्याची जी डाळ असते ती शंभर ग्रॅम घ्यायची आहे. पाच विलायची, पाच हळदीच्या गाठ म्हणजे हळकुंड्या ज्या असतात ना त्या, हे सगळं घ्यायचं आहे. आणि तुम्ही आपल्या ज्या कामावरती ज्या काही अडचणी आहेत ते सगळे या पोटलीमध्ये बांधून तुम्ही म्हणायचं आहे. बुध आणि मंगळाचा आणि गुरुचा योग यामध्ये होणार आहे, जी तुम्हाला जी तुमच्या कामामध्ये आहे ती वाढ करणार आहे, म्हणजे तुम्हाला यश देणार आहे. मनी प्रॉब्लेम जो असेल तो निघून जाईल. जी पैशाची चिंता आहे, आर्थिक तुम्हाला चणचण आहे, त्यामध्ये तुम्हाला कुठेतरी स्टेबिलिटी जाणवेल. तुमच्या बिझनेसमध्ये, जॉबमध्ये प्रमोशन आणि ग्रोथ मिळण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी हा जालिम उपाय आहे. गूळ घ्यायचा आहे, हिरवी विलायची घ्यायची आहे, हळकुंड घ्यायची आहेत पाच, आणि त्यानंतर तुम्ही ह्या चार वस्तू पिवळ्या कापडामध्ये बांधून गणपतीच्या मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहेत. यामुळे तुम्हाला खरंच खूप छान अनुभव येईल. आणखीन याशिवाय एक उपाय जो आहे तो आपल्या सगळ्यांना करायचा आहे, कारण अठरा डिसेंबर ही जी तारीख आहे ही शेवटची म्हणजेच या वर्षातील शेवटची अशी संकष्टी चतुर्थी असणार आहे. त्यासोबत हे जे पुष्य नक्षत्र आलेलं आहे तर या पुष्य नक्षत्रावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या आशीर्वादासोबतच तुम्हाला शनिदेवांचा आशीर्वाद मिळत आहे पुष्य नक्षत्र जेव्हा घडतं तेव्हा. म्हणूनच आजच्या दिवशी तुम्ही जे आहे पूर्ण संपूर्ण वर्षासाठी विद्यार्थ्यांनी खास करून पेन पेन्सिल जे आहे ते खरेदी करायचे आहेत, पाच किंवा दोन किंवा तीन सात या संख्येमध्ये, आणि ते गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. आपल्या मंदिरात देवाऱ्यात ठेवायचं आहे, रात्रभर तिथंच ठेवायचे आहे ते. आणि त्याला जे पेन आहे किंवा पेन्सिल आहे, म्हणजे तुम्ही विद्यार्थी आहात त्यानुसार तुम्ही काय वापरत असाल त्या प्रकारे तुम्ही हळदीचा तिलक लावायचा आहे.
आणि त्यानंतर रात्रभर तिथंच ठेवायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी हे उचलून आपण स्टोअर करू शकता जिथं तुम्ही ठेवता तुमच्या अभ्यासाच्या वस्तू. आणि पुढच्या वर्षी याच सगळ्या वस्तू ज्या आहेत, पेन किंवा पेन्सिल या वापरायच्या आहेत तुम्ही, जेणेकरून बुद्धीचा देवता गणपती बाप्पा यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल आणि कष्टाचे फळ देणारे शनिदेव ते देखील तुम्हाला योग्य प्रकारे तुमच्या कष्टाचं फळ देतील. म्हणूनच हा उपाय करायला अजिबात विसरू नका. याशिवाय तुम्ही आजच्या दिवशी जेवढं शक्य आहे तेवढं गणपती स्तोत्र म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे, गणपती अथर्व शिष्य म्हणायचं आहे, गणपती बाप्पांना लाल गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. याशिवाय चंदनाचं अत्तर गणपती बाप्पांना लावायचं आहे आणि गणपती बाप्पांची आरती जरूर करायची आहे. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवांना पाण्यामध्ये थोडंसं दूध, तांदूळ मिक्स करून तुम्ही अर्घ्य द्यायचं आहे आणि मग तुम्ही जो काही नैवेद्य बनवला असेल मोदकांचा किंवा साधा जो तुम्ही बनवलेला असेल साखरेचा सुद्धा, तो देखील देवाला चालेल, पण तो नैवेद्य अर्पण करून मग आरती करून तुम्ही उपवास जर असेल तुमचा तर तो सोडू शकता. अशा प्रकारे तुम्ही छोटेसे पण साधे उपाय जरूर करा. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितला मुलांसाठी उपाय, तो देखील करा आणि हा देखील विद्या लाभण्यासाठी किंवा विद्येवरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळण्यासाठी हा उपाय प्रत्येक विद्यार्थ्याने जरूर करा. तसेच आजच्या दिवशी तुम्ही आणखीन काय करू शकता, तर भगवान शिवशंकर जे आहेत, जे गणपती बाप्पांचे पिता आहेत, त्यांना तुम्ही काय करू शकता, शिवलिंग जे आहे गणपतीचं जे आहे मंदिर तिथे देखील जर असेल किंवा शंकराच्या मंदिरामध्ये शिवलिंगावरती तुम्ही हिरवे अखंड मूग जे आहेत ते अर्पण करायचे आहेत आजच्या दिवशी. असे केल्यामुळे तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये जे फोकस आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे ते तुम्हाला वाढण्यास मदत होते आणि तुमचं जे माइंड आहे, जी बुद्धी आहे ती शार्प होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या कोणतंही तुमचं जे असू देत, तुम्हाला जो अवघड वाटणारा विषय जो असू दे, मॅथ्स, सायन्स वगैरे, तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये अभ्यास करताना गोडी लागते आणि त्याच्यामध्ये इंटरेस्ट येतो. अशा प्रकारे तुम्हाला त्यामध्ये जे आठवत नसतात गोष्टी, तर त्या गोष्टी तुमच्या कमी कमी होत जातात. दर सोमवारी तुम्ही हिरवे मूग जर अर्पण केले तर तुम्हाला याचा चमत्कार जरूर जाणून येतो. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.